जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज आहे रविवारचा दिवस. तर बघा, मस्तपैकी सकाळचे 8:45 वाजलेत. आंघोळ मस्तपैकी थंड पाण्याने करून मस्तपैकी गरम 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 चहा घेतलाय. तर इकडे बघा, आज थंडी असल्यामुळे भरपूर अजून दरवाजा बंदच आहे घरचा. तर किचनमध्ये बघा, सोनाली करते नाश्त्याची तयारी. Good morning madam. तर मित्रांनो, बघा काय चालू आहे नाश्त्याला आज. डोसा तयार, डोशाची तयारी चालू आहे आज मस्तपैकी. रविवारच्या दिवस सगळे इडली डोसा तर असा बेत असतो. आणि इकडे बघा, देवपूजा झाली. सकाळ सकाळ सोनाली पूजा करून घेतली. मस्तपैकी बघा, फ्रेश आहे. कशी थंडीचं वातावरण? हं? थंडी कशी म्हणलं?
गरमायले.
गरमायला आहे. आता थंडी वाजायली मित्रांनो. सोनाली गरम होते म्हणे. काय नसते थंडीची थंडी. ठीक आहे. आणि इकडे बघा, मस्तपैकी चटणी तयार करून ठेवली इकडं. तर पहिला मित्रांनो बघा, सगळ्या बायकांचा पहिला ट्राय असतो छोटासा टाकून असं. तर माझी बायको तसं करते, ट्राय करते सुरुवातीला छोटं टाकून, नंतर मोठं करते, असं आहे. आणि इकडे बघा, आई काल दळून आले पीठ डब्यामध्ये भरत आहे सगळं. काल रात्री आणल्यावर गरम गरम होतं म्हणून नाही भरले, आता सगळं भरून ठेवते. तर चला मित्रांनो, आजचे व्हिडिओ पूर्ण बघा की आजचा व्हिडिओ रविवार असल्यामुळे काय काय होत आहे काय नाही सगळं मस्तपैकी. काय झालं? तर मित्रांनो बघा, डोसा गरमागरम बघा, सोनाली किती भारी करते, मस्तपैकी क्रिस्पी. तर मित्रांनो चला, भूक लागली आता सकाळचा नाश्त्याचा डोसा बघून. आमची मॅडम गरमागरम करते डोसा. तर चला मित्रांनो, नाश्ता करायला या सगळेजण. हे बघा चटणी आणि हा डोसा.